नमस्कार मित्रांनो, मी सचिन सावंत तुमचं खूप खूप स्वागत करतो आपल्या सर्वांच्या यूट्यूब चॅनल लोकसेवावर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आपण आधार कार्ड आपले आपण आपले आधार कार्ड घर बसल्या मोबाईलवरून कसे अपडेट करू शकतो. आधार कार्डने एक नवीन ॲप्लिकेशन लॉन्च केले आहे. त्या ॲप्लिकेशनचं नाव आहे आधार. त्या आधार ॲप्लिकेशनद्वारे आपण आपले आधार कार्ड सेतूमध्ये न जाता तुम्ही घर बसल्या अपडेट करू शकता. सर्वप्रथम तुम्हाला यायचं आहे प्ले स्टोअरवरती. प्ले स्टोअरवरती आल्यानंतर तुम्हाला क्लिक करायचं आहे सर्च बट सर्च बटनावर क्लिक करून तुम्हाला इथे आधार म्हणून सर्च करायचं आहे. आधार म्हणून सर्च केल्यानंतर तुम्हाला एक नंबरला किंवा दोन नंबरला असं ॲप्लिकेशन दिसेल. इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इन्स्टॉल या बटनावर क्लिक करून हे ॲप्लिकेशन तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. ॲप्लिकेशन तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल झाल्यानंतर तुम्हाला इथे ओपन बटनावर क्लिक करायचं आहे. ओपन बटनावर जसे तुम्ही क्लिक कराल तसं तुम्हाला परमिशन मागितले जातील. परमिशनवर तुम्हाला अलाव करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे स्किप इंट्रोडक्शन अँड रजिस्टर्ड या बटनावर क्लिक करायचं आहे. ह्यानंतर तुम्हाला इथे I am ready with my Aadhaar इथे क्लिक करून तुम्हाला इथे तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर इथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला कंटिन्यू या बटनावर क्लिक करायचं आहे. I agree terms and condition इथे क्लिक करून तुम्हाला प्रोसीड बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर ह्याच्यासाठी एक कंडिशन आहे की जे तुमचा नंबर आधार कार्डशी लिंक असेल तो नंबर इथे तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. म्हणजे जे सिम कार्ड तुम्ही आधारशी लिंक केलेलं आहे ते सिम कार्ड इथे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. तुम्ही वनमध्ये टाकलेलं असेल तर वन सिलेक्ट करू शकता, टूमध्ये टाकलेलं असेल तर टू सिलेक्ट करून इथे तुम्हाला सेंड एस एम एस या बटनावर क्लिक करायचं आहे. ॲटोमॅटिक अशी काहीतरी प्रोसेस होऊन जाईल. एका मिनिटाच्या आतमध्ये तुम्हाला पूर्ण व्हेरिफिकेशन एस एम एस इथं तुम्हाला दिसून जाईल. S M S successfully send झालेला आहे. त्यानंतर व्हेरीफाईंग मोबाईल नंबरवर इथे प्रोसेसमध्ये दाखवत आहे. तर वेट करायचं आहे तुम्हाला. त्यानंतर तुम्हाला इथे कंटिन्यू टू फेस ऑथेंटिकेशन या बटनावर क्लिक करून तुमचा स्वतःचा फोटो तुम्हाला इथे काढायचा आहे. तर मी ही प्रोसेस करून घेतो. त्यानंतर तुम्हाला इनिशियल इनिशिएट फेस ऑथेंटिकेट या बटनावर क्लिक करून फोटो काढून घ्यायचा आहे. फेस ऑथेंटिकेशन झाल्यावर तुम्हाला असा काहीतरी इंटरफेस दिसेल. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचा पूर्ण डेटा तुमच्या आधार कार्डसह पूर्ण डेटा इथे दिसेल. त्यानंतर तुम्हाला प्रोसीड या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक सहा अंकाचा एक पिन तुम्हाला इथे सेट करण्यासाठी विचारेल. तर इथे मी माझा पिन सेट करून घेतो. तोच पिन पुन्हा तुम्हाला इथे टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला प्रोसीडवर क्लिक करून तुम्हाला असा इंटरफेस दिसेल. त्यानंतर तुम्हाला स्किप गाईड या बटनावर क्लिक करून तुम्हाला इथं तुमची पूर्ण माहिती इथे दिसेल. त्यानंतर तुम्हाला इथे क्यू आर कोड दिसेल. त्यानंतर तुमची माहिती, ॲड्रेस, फोटो, जन्मतारीख, जेंडर ह्या सगळ्या माहिती इथे दिसतील.
त्यानंतर तुम्हाला खाली स्क्रोल डाऊन करून इथे माय आधार अपडेट इथे क्लिक करून तुम्ही इथे मोबाईल नंबर, ॲड्रेस अपडेट करू शकता, नाव अपडेट करू शकता आणि ईमेल I D देखील तुम्ही इथे अपडेट करू शकता. तर ॲड्रेस अपडेट करण्यासाठी किंवा नेम अपडेट करण्यासाठी किंवा ईमेल I D update करण्यासाठी अजून हे फीचर चालू झालेलं नाही आहे. तर तुम्ही इथे सध्या मोबाईल नंबर अपडेट करण्याची सुविधा जी आहे ती चालू झालेली आहे. तर इथे दिलेलं आहे की प्रोसेसिंग टाईम जो आहे तो तीस दिवसाचा आहे. तीस दिवसाच्या आतमध्ये तुमचे हे मोबाईल नंबर अपडेट केला जाईल ह्या ह्या प्रोसेसद्वारे. त्यानंतर ह्यासाठी प्रोसेसिंग फी आहे पंच्याहत्तर रुपये, जे तुम्ही सेतू केंद्रामध्ये गेल्यावर तुम्हाला जी द्यावी लागती तीच फी जर तुम्हाला चार त्यासाठी तुम्हाला रिक्वायरमेंट आहे न्यू मोबाईल नंबर. ओके, तर इथं जुना मोबाईल नंबर तर तुमच्या मोबाईलमध्ये जर असेलच, तर त्यामुळे इथे तुम्हाला फक्त न्यू मोबाईल नंबरची रिक्वायरमेंट आहे. न्यू मोबाईल नंबर व्हेरिफिकेशन, तुम्हाला इथे नवीन मोबाईल नंबर एक ओ टी पी दिला जाईल. त्यानंतर तुम्हाला फेस ऑथेंटिकेशन द्यावं लागेल आणि पेमेंट करावं लागेल. त्यानंतर तुम्हाला एक रिसिप्ट मिळेल. तर बाकीच्या जी सर्व्हिस आहेत, for example Aadhaar address update किंवा नेम अपडेट, ह्या लवकरच ह्या ह्या माध्यमातून चालू होणार आहेत. किमान याला एक ते दोन महिन्याचा कालावधी अजून लागू शकतो. हे प्रोसेसमध्ये अंडर प्रोसेस आहे. हे फीचर म्हणजे येणारच आहे, डेव्हलपमेंट स्टेटमध्ये आहे अजून, डेव्हलपमेंट फेजमध्ये आहे अजून. तर हे फीचर ही लवकरच इथं तुम्हाला दिसेल. त्यामुळे आता सेतू केंद्राची जी झंझट आहे ती जवळपास संपून जाणार आहे. तर चला तर व्हिडिओमध्ये इतकंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.